सरकारमान्य रजिस्टर संस्था, बंधन आपुलकीचं, नातं विश्वासाचं, ऋणानुबंध. मराठा वधूवर सूचक केंद्र, विवाह सल्लागार तसेच घटस्फोटित विधवा, विधूर, प्रौढ वधूवरांसाठी समुपदेशनाचे काम केले जाईल. आमच्याकडे रजिस्टर व वैदिक पद्धतीने विवाह केले जातील. विवाह सल्लागार सौ सुवर्णा डोंगरे. संपर्क 7397872558. सातगाव पठार भागात दिनांक 12-13 मे रोजी झालेल्या अवकाळी पावसामुळे ठिकठिकाणी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात झाडे पडली असून ही झाडे हटवण्याकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे. सोमवार, मंगळवार सातगाव पठार भागातील कुरवंडी, कोल्हारवाडी, पेठ या परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. या पावसामुळे पेठ घोडेगाव रस्त्यावर अनेक ठिकाणी रस्त्याच्या बाजूला असलेली झाडे ही रस्त्यावर पडली असून ही झाडे काढण्याकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे. हा रस्ता जिल्हा मार्ग असून सातगाव पठार भागातील नागरिक घोडेगाव या ठिकाणी जाण्यासाठी या रस्त्याचा मोठ्या प्रमाणात वापर करतात. त्यामुळे या रस्त्यावर वाहनांची ये जा असते. रस्त्यावर झाडे पडल्यामुळे समोरच्या वाहनाचा अंदाज येत नाही. त्यामुळे रात्रीच्या वेळी या ठिकाणी मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. प्रशासनाने पडलेली झाडे तात्काळ हटवावी अशी मागणी प्रवासी वर्गाकडून होत आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.